माथेरान नगरपालिकेच्या विकास कामाचे लोकार्पण आणि भूमिपूजन. कॉन्व्हेंट शाळेच्या नवीन रस्त्यामुळे पालक विद्यार्थी सुखावले. माथेरान नगर परिषदेच्या वतीने विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून माथेरान नगरपालिकेच्या लोगोचेही अनावरण करण्यात आले. पंचवटी नगर येथील गार्डनचे अंदाजे 5,94,948 रुपये खर्च करून तसेच वीर हुतात्माभाई कोतवाल प्राथमिक शाळेतील कंपाऊंड वॉल 35,86,426 रुपये खर्च करून तर नगर परिषद कार्यालय येथील कंपाऊंड वॉल 43,97,715 रुपये नगर परिषद फंडातून खर्च करून बांधण्यात आल्या. नगरपालिका कार्यालय समोरील कमानीसाठी 5,76,232 रुपये तर पांडे रोड येथील कमान नगरपालिका फंडातून 12,74,333 रुपये खर्च करून पूर्ण करण्यात आली. कॉन्व्हेंट शाळेत जाणारा रस्ता विशेष पर्यटन अनुदानातून 34,71,181 रुपये खर्च करून जांभा दगडात पूर्ण करण्यात आल्याने पालक शिक्षक समाधानी आहेत.
8 महिने पर्यटक या ठिकाणी कोविडमुळे सगळीकडे संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये बंद असल्यामुळे या ठिकाणी माथेरानचे जनतेचे अतोनात हाल होत होते. पण अशा प्रसंगी आम्ही सगळ्यांनीच, नगराध्यक्ष असतील आमच्या आणि सगळ्याच नगरसेवक, या सगळ्यांनी एकत्रपणे येऊन माथेरानच्या जनतेला या ठिकाणी सहानुभूती म्हणून जेवढं काही सहकार्य आमच्या माध्यमातून करता येईल त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आता अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा भेडसावणाऱ्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, लाईट बिलाचा प्रश्न आहे. या सगळ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून जेवढं शासनाच्या माध्यमातून जेवढं सहकार्य आपल्याला या ठिकाणी माथेरानच्या जनतेला करता येईल तेवढं आम्ही भविष्यामध्ये करणार आहोत.
आज आपण माथेरानमध्ये जी एक पॉईंट जाणारे जे रस्ते आहेत ते जांभा दगडामध्ये करण्याविषयीचा आपण भूमिपूजन सोहळा केलेला आहे. जिथे खंडाळा पॉईंट हा मेन मार्केट एरियामध्ये आहे, तो भूमिपूजन सोहळा झालेला आहे. शिवाय माथेरान नगर परिषदेची कमान आहे, शाळेचं कंपाऊंड आहे आणि अनेक भूमिपूजन जे झालेले रस्ते आहेत, जे पॉईंटकडे जाणारे रस्ते आहेत, त्यांचं भूमिपूजन सोहळा आपण आज केलेला आहे. आणि यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाचे माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब इथे आले होते आणि त्यांच्या हस्ते आपण हे उद्घाटन आणि भूमिपूजन केलेलं आहे. आणि अशाच प्रकारे माथेरान हे पर्यटन स्थळ म्हणून जागतिक दर्जाचं होण्यासाठी आपली अनेक कामं प्रस्तावित आहेत, ती सुद्धा प्रगतीपथावर आहेत आणि ती पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न सुरू आहे.
हा उद्घाटन व भूमिपूजन कार्यक्रम आमदार महेंद्र शेठ थोरवे, नगराध्यक्ष प्रेरणा सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. कोरोनाच्या परिस्थितीत सर्व नियमांचे पालन करत हा उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, उपनगराध्यक्ष आकाश चौधरी, गटनेते प्रसाद सावंत, शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, नगरसेवक, नगरसेविका, माथेरान पोलीस स्टेशनचे प्रशांत काळे, नगर अभियंता चेतन तलंगे, नगरपालिका कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. चंद्रकांत सुतार, स्वराज्य लेख लाईव्ह, माथेरान. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.